आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. विद्यार्थिनीवर बलात्कारानंतर संतप्त पालकांचा शाळेवर मोर्चा, अनेक मुलींचे लैंगिक शोषण झाल्याचा आरोप. नालासोपारा पूर्वेच्या यादवेश विकास शाळेत 14 वर्षीय विद्यार्थिनीवर शाळेतील शिक्षकाकडून झालेल्या लैंगिक अत्याचाराचे तीव्र पडसाद उमटले. मंगळवारी संतप्त पालकांनी शाळेबाहेर उग्र आंदोलन करून शाळा बंद करण्याची मागणी केली. शाळेत अनेक मुलींचं शिक्षकांचं देखील लैंगिक शोषण झाल्याचा आरोप पीडित मुलीच्या भावानं केलाय. नालासोपारा पूर्वेच्या संतोष भुवन इथं यादवेश विकास इंग्रजी शाळा आहे. आरोपी अमित दुबे वयवर्ष 30 हा या शाळेत शिक्षक आहे. तसेच तो वलईपाडा इथं उज्ज्वल नावाचे खाजगी शिकवणी वर्ग क्लासेस घेतो. दुबे यांनी शाळेतील 14 वर्षीय विद्यार्थिनीवर सतत 5 महिने लैंगिक अत्याचार करत असल्याचं प्रकरण उघडकीस आलंय. पीडित विद्यार्थिनीला धमकावून तो शाळा आणि शिकवणी वर्गात क्लासेस बलात्कार करत होता. पीडितेच्या कुटुंबियांनी हा प्रकार समजताच त्यांनी पेल्हार पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पेल्हार पोलिसांनी आरोपीला शिक्षक आणि अमित दुबे याला अटक केली आहे. हा प्रकार समजताच मंगळवारी सकाळी संतप्त पालकांनी शाळेबाहेर उग्र निदर्शने करून शाळा बंद करण्याची मागणी केली. शाळेच्या व्यवस्थापकाला पीडित मुलीने आरोपी शिक्षकाकडून त्रास होत असल्याचं सांगूनही त्यानं दुर्लक्ष केलं आणि पीडितेला गप्प बसण्यासाठी सांगितले असा आरोप मुलीच्या पालकांनी केला. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मुलीच्या लैंगिक शोषणाचा आरोप. पीडित मुलींच्या भावाने शाळेच्या व्यवस्थापनावर गंभीर आरोप केले. यापूर्वी शाळेतील 20 ते 25 मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचा आरोप त्यानं केलाय. शाळेतील शिक्षिका देखील या अत्याचाराला बळी पडली असून तिनं शाळा सोडल्याचं त्यानं सांगितलंय. माझी बहीण शाळेत बेशुद्ध पडली, मात्र शाळेने प्रकार दडवला आणि आरोपींना पाठीशी घातलं. त्यामुळे शाळेच्या व्यवस्थापकावरही गुन्हे दाखल करून ही शाळा बंद करण्याची मागणी केली. पेल्हार पोलिसांनी आरोपी अमित दुबे याला भारतीय न्याय संहिता कलम 64(2)(f), 65(1) तसेच बालकांच्या लैंगिक अत्याचारापासून संरक्षण पोस्कोच्या कलम 4, 5, 8 आणि 12 अन्वये गुन्हा दाखल केलाय. सध्या शाळा परिसरात तणावाचे वातावरण असून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय.